नमस्कार, मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण सिल्लोड तालुक्यातील मोडा बुद्रुक इथं आलेलो आहे. इथं आज अ, म ग्राम महसूल अधिकारी कार्यालय अ, गोठणावर अ, इथं उद्घाटन झालेलं आहे. अ, सिल्लोड विधानसभा क्रमांक एकशे चारचे आमदार अब्दुल सत्तार साहेबाच्या हातानं इथं अ, उद्घाटन झालेलं आहे. आपल्यासोबत आहे भराडी सर्कलचे आर पी माने मॅडम, मंडळ अधिकारी, यांच्याकडे जाणून घेऊया ह्या कार्यक्रमानिमित्त साहेब काय बोलले आणि काय रणनीती होती आणि गावकरी मंडळीचं काय योगदान होतं यामध्ये आणि आमदार साहेबांनी जे काम केलं गावासाठी, एक अ, स्वच्छ सक्षम ऑफिस इथं अ, त्यांच्या निधीतून बांधून दिलं. मॅडम नमस्कार, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्यासोबत आहे मंडळ अधिकारी आर पी माने मॅडम. अ, मॅडम नमस्कार, तो प्रतिक्रिया द्या मॅडम.
हो, नमस्कार. आपल्या तालुक्याचे लाडके आणि अ, कामाच्या प्रति कर्तव्यदक्ष असणारे आप आपले आमदार माननीय अब्दुल सत्तार साहेब यांनी जो स्थानिक न स्थानिक निधी अ, उपलब्ध करून दिला, त्याच्यातून आज अ, मोढा नगरीमध्ये एक ग्राम महसूल अधिकारी कार्यालय त्यांनी बांधून दिलं आणि त्याचा आज लोकार्पण सोहळा त्यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यासाठी मी त्यांचे त खूप खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला एक चांगल्या अ, कार्यालयाची उपलब्धता करून दिली आणि त्याच्यामुळे की आम्ही लोकांची जास्तीत जास्त सेवा करू. तसेच गावातील जे प्रतिष्ठित नागरिक या कार्यक्रमाला उपलब्ध होते अ, त्यांचेही खूप खूप आभार. धन्यवाद.
अ, आपल्यासोबत आहे वर्षाताई हावळे, सरपंच आहे गावाचे. बरं, ते सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित होते आणि गावकरी मंडळी आहे. आणि ए, मॅडम नमस्कार, बोला दोन शब्द. कसं काय वाटतं तुम्हाला आज साहेबांनी जे दिलं?
नमस्कार, मी सरपंच वर्षा गणेश हावळे, राहणार मोडा बुद्रुक. आज आमचे सर्वात लाडके अ, आम- मंत्री माननीय अब्दुल सत्तार साहेब, त्यांनी आज आमच्या गावामध्ये ग्रामीण महसूल अधिकारी कार्यालयास मंजुरी देऊन आणि त्यांचं त्याचं पूर्णपणे सुशोभित बांधकाम करून दिले, याबद्दल अ, खूप खूप धन्यवाद. अब्दा साहेब अब्दुल साहेबांचे खूप खूप धन्यवाद.
हे होते गावकरी मंडळी. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.